शहादयात अतिक्रमणांच्या गर्दीत हरवले रस्ते शहादयातील दोनदायच्या रस्त्यावरील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्याबाहेर पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थान समोर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे वाढू लागली आहेत दोन रस्त्यावर तसेच आधी प्रमुख ठिकाणी अतिक्रमणांनी उच्छाद मांडला आहे मात्र याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने रस्त्याने चालणे हे मुश्किल झाले आहे अतिक्रमणांवर पालिका प्रशासन केव्हा कारवाई करणार आणि दोन रस्ता कधी मोकळा श्वास घेणार असा सवाल केला जात आहे पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोरील विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्यामुळे वाहतुकीचा वाहन चालक त्रस्त झाले असताना अतिक्रमणांच्या विळख्यामुळे समस्येत दिवसेंदिवस आणखी भर पडत चालली आहे यावर ठोस व कायमस्वरूपी उपाययोजना कधी होणार कारवाईचा बडगा कधी उभारला जाणार असे प्रश्न शहादेकरांना पडले आहेत शहादेत पोलीस कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोरील अतिक्रमणांना आळा घालण्याकडे नगरपालिकेकडून पूर्ण दुर्लक्ष होत असून दिवसेंदिवस अतिक्रमणांचा पसारा फोफावतच चालल्याचे चित्र सर्व ठिकाणी दिसून येत आहे तीव्र उन्हाळा आणि सणासुदीच्या काळात अतिक्रमणांवरील कारवाईला ब्रेक दिला गेला असला तरी अजूनही पालिकेचा अतिक्रमण विभाग कारवाईबाबत थंडच आहे त्यामुळे रस्त्यावरील तसेच चालणाऱ्या नागरिकांचीही गैरसोय होत असल्याने पालिकेने अतिक्रमणांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे दुकाने व हातगाड्याचे पुनर्वसनाचे धोरण निश्चित करून रस्ते अतिक्रमण मुक्त राहतील याची जबाबदारी पालिकेवरच आहे दुर्दैवाने शहराच्या सर्वच भागांत अतिक्रमणांचा पसारा दिवसेंदिवस वाढतच चालला असून त्याला आळा घालण्यात अतिक्रमण विभागाला अपयश चाले आहे शहरातील सर्वच महत्वाच्या रस्त्यांवर वाढलेल्या अतिक्रमणांचा फटका वाहन चालक आणि पादचाऱ्यांना सहन करावा लागत आहे मूळ रस्ता आहे यामुळे दुचाकी दुचाकीधारकांना वाट काढणे अवघड झाले असून चारचाकी वाहनांना तर रस्ताच राहत नसल्याचे दिसते पुन्हा जैसे थे चित्र असते यामुळे प्रशासनाचे अपयश अधायरेखित असून कायमस्वरूपी उपाय करण्याची मागणी आहे